नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. महादेवाच्या प्रिय बिल्वपत्राच्या काही खास गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या पानांनी दुर्भाग्यही दूर होते. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर शिवमहापुराणानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवामध्ये महेश अर्थात महादेव सर्वश्रेष्ठ आहेत. महादेवाच्या पूजेमध्ये विविध प्रकारच्या सामग्री अर्पण केल्या जातात. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचे आहेत तर ते बेलाची पानं. शिवलिंगावर केवळ बेलाची पानं अर्पण केले तरीही महादेव प्रसन्न होतात. याच कारणामुळे या पानांना चमत्कारिक मानले जाते. तर जाणून घेऊया बेलाच्या पानांशी संबंधित काही खास गोष्टी. त्या अशा आहेत. कोणत्याही दिवशी आणि तिथीला विकत आणलेली बेलाची पाने पूजेसाठी नेहमी वापरू शकता. शास्त्रानुसार बेलाचे झाड घराच्या उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यश वाढते, उत्तर दक्षिण दिशेला असल्यास सुख शांती वाढते आणि मध्यभागी असल्यास जीवन मधुर बनते. शिवपुराणात बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळं असल्याचे मानले गेले आहेत. यामुळे या झाडाच्या पूजेने सर्व देवांच्या पूजेचे पुण्य मिळते. घरामध्ये बेलाचे झाड लावल्यास कुटुंबातील सर्व सदस्य पापातून मुक्त होतात. या झाडाच्या प्रभावाने सर्वांना यश प्रत होते, मानसन्मान मिळतो असे शास्त्रामध्ये वर्णित आहे. शास्त्रानुसार रविवार आणि द्वादशी तिथी एकत्र असल्यास बेलाच्या झाडाची विशेष पूजा केल्यास व्यक्ती ब्रह्महत्येसारख्या पापातून मुक्त होतो. महिन्यातील अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा या तिथीला बेलाची पानं तोडू नयेत. या तिथीच्या एक दिवस अगोदर तोडलेल्या पानांचा पूजेमध्ये उपयोग करू शकता. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलाचे पानं अनेक दिवस वारंवार पुन्हा महादेवाला अर्पण केले जाऊ शकतात. एखाद व्यक्ती खूप मोठ्या अडचणीत असल्यास त्याने शिवमंत्र ओम नमः शिवायचा जप करत 51 बेलाची पाने शिवलिंगावर अर्पण करावेत. हा उपाय सलग 21 दिवस केल्यास लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतात. बेलाच्या पानामध्ये 3 पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे.
त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाची पानं हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. शिवपुराणाव्यतिरिक्त या पुराणातसुद्धा बेलपत्राच्या उत्पत्तीचा उल्लेख आला आहे. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात सुद्धा आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेल वृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी आणि फांद्यामध्ये दक्षायनी देवी, पानामध्ये पार्वती देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा जप करावा. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रमच त्रयायुधम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करावा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलपानाची अशा अनेक कथा आहेत. अशी अजून एक कथा आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पानं ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाची पानं देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकानुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवाच्या तीन डोळ्याचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पानं खूप पवित्र मानले जातात.
या तिथींना बेलपत्र तोडू नये. त्या अशाप्रमाणे आहेत. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. 3 पानं असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे, मात्र 3 पाने नसलेली बेलाची पानं शंकराला वाहू नये असेही सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे ह्या बिल्वपत्राचे धार्मिक महत्त्वही खूप आहे आणि त्याचे शारीरिक फायदे आपल्याला मिळू शकतात. याचा खूप भाविक भक्तांना अनुभव आलेला आहे. तर व्हिडिओ आवडेल अशी आशा करते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.